सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहता शहरामध्ये कधी धर्माच्या नावाने राजकारण केले नाही. राज्यात प्रत्येक व्यक्ती हा जातीय तणाव करण्याचा प्रयत्न करत आहे. राहता तालुक्यातील जनता अशा कोणत्याही संभ्रमात असू नये. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी व राहता तालुका सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन विकासाची कामे महायुतीच्या माध्यमातून करणार आहे. राजकारणात मतदान हे विकासाच्या मुद्द्यावर असलेले पाहिजे, जाती धर्माच्या नावाने नाही. महायुतीतील सरकारच्या कामावर, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या कामावर, त्यांच्या कार्यावर जनता ही सर्वात जास्त मताधिक्य येत्या 3 तारखेला देईल हे पाहायला मिळेल. नवीन मतदार हे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांची अपेक्षा, आकांक्षा महायुतीकडून आहे. त्यांचे पुढील भविष्य ते जाणून असून ते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या परिवारासोबत आहे, असे मत डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी दिले. यावेळी बापू सदाफळ, शाह मुस्ताक अली, हाजी शफीक रफीक शाह आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बैठक घेतली, मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होता. काय कशी मीटिंग झाली, काय सांगा?
राहत्या शहरामध्ये कधीही विखे पाटील परिवाराने जाती आणि धर्माच्या आधारावर राजकारण केलं नाही. दुर्दैवाने आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक व्यक्ती प्रत्येक जिल्ह्यामध्ये जातीय तणाव, धार्मिक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या या तालुक्यामध्ये अशी कुठलीही गोष्ट वाढू नये, किंबहुना अशा कुठल्याही मुद्द्यावर लोक संभ्रमामध्ये असू नये, हा माझा प्रयत्न आहे. आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये या राहता किंबहुना शिर्डी आणि संपूर्ण राहता तालुका महायुती हे पूर्णपणे सगळ्या जाती आणि धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन विकास करणार आहे. राजकारणामध्ये मतदान हे विकासाच्या आधारावर पाहिजे, धर्माच्या नाही, जातीच्या नाही. ज्या दिवशी विकास पाहून लोक मतदान टाकतील त्या दिवशी या सगळ्या गोष्टी आपोआपच बंद होतील. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की या राहता नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भूतो ना भविष्य असा निकाल महायुतीच्या बाजूने लागेल. कोणाला काही वाटो आणि कोणी किती आत्मविश्वासामध्ये असो, पण मी तुम्हाला माननीय नामदार साहेबांच्या कामाच्या आधारावर, महायुतीमध्ये सरकारच्या कामाच्या आधारावर आणि व्यक्तिगत मी आणि माझे सर्व आमचे सहकारी यांच्या वतीने मला असं वाटतं की एवढं मोठं मताधिक्य महायुतीला कधीही एवढं मिळालं नसेल, असं मताधिक्य तुम्हाला 3 तारखेला पाहायला मिळेल. हा शब्द सुजय विखेंचा आहे.
नवीन मतदारासाठी आपलं आव्हान.
नवीन मतदारांचा, कारण की नवीन मतदार हा सुशिक्षित आहे, नवीन मतदारांनी जग जास्त पाहिलेलं आहे, नवीन मतदार हा सोशल मीडियावर सगळ्या गोष्टी जाणून आहे. नवीन मतदाराला जी अपेक्षा आणि आकांक्षा या महायुतीकडून आहे, या मतदारसंघामधल्या आमदारांकडून आहे, त्या सगळ्या अपेक्षा आणि आकांक्षा पूर्ण होताना दिसतात. त्यामुळे नवीन मतदारांना फार कमी आव्हान करावं लागतं. ते त्यांचं भविष्य जाणून आहेत आणि ते पूर्णपणे विखे पाटील परिवाराच्या पाठीमागे उभे आहेत असं मला पूर्णपणे खात्री आहे.
नवीन मतदारांना मी एकच संदेश देऊ इच्छितो का राहत्यामध्ये जी विकासाची गंगा नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून चालू आहे त्या प्रवाहात सगळ्यांनी बरोबर राहावं, जेणेकरून पुढं भविष्य त्यांचं उज्ज्वल राहील आणि पुढील जे जे पण जे ज्या ज्या पद्धतीचं शिक्षण जे व्यवस्था नामदार साहेबांनी करायचं आश्वासन दिलेलं आहे. तेव्हा एखाद्या व्यसनाच्या नादी लागून किंवा वाम मार्गाला जाण्यापेक्षा सरळ आपलं शिक्षण करावं आणि आपला पुढचा भावी प्रपंच कसा चांगला राहील त्या हिशोबानं त्यांनी सगळ्यांनी नामदार साहेबांच्या पाठीमागं राहून पुढील उज्ज्वल भविष्य करावं ही सगळ्या युवकांना आमची नम्र विनंती आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, राहता.